मंडळी, बिग बॉस मराठीच्या पाचव्या पर्वातून छोटा पुढारी आणि जानवी किल्लेकर ही जोडी घराघरात लोकप्रिय झाली. घरातील या दोघांची नोकझोक प्रेक्षकांनी खूपच एन्जॉय केली. अशातच छोटा पुढाऱ्याने नुकतीच जान्हवी किल्लेकरच्या घरी सदिच्छा भेट घेतली. याचा एक मजेशीर व्हिडिओ छोटा पुढाऱ्याने त्याच्या इंस्टाग्राम अकाउंटवरनं शेअर केला आहे. यावेळी घनश्यामने जान्हवीच्या जेवणाची पोलखोल केली. बघूया हा मजेशीर व्हिडिओ.
नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही सगळेच जण? आणि आपल्याबरोबर आहेत बिग बॉसच्या ज्यांनी डायरेक्ट बिग बॉस फाडून टाकलाय त्या म्हणजे टास्क क्वीन किल्लर गर्ल जान्हवी मॅडम, ज्या भावाच्या भाऊबीजेला आल्या नव्हत्या, मी त्यांना भेटायला आलोय आणि आमच्या दाजींनी आग्रह केल्यामुळे मी आलेलो आहे. कशा आहात जान्हवी मॅडम?
मी मस्त घनश्याम सर, तुम्ही कसे आहात?
आम्ही तर मस्त आहे. हे काय तुम्ही जे बोलताय ना, अजिबात जाऊ नका, असं काय नाही. दाजींमुळे आलेलो आहे, हिच्यामुळे काही मी आलेलो नाही.
हम्म. हो, दा दाजींनी जेवण बनवलं ना आजचं.
का नाही हो? नो.
इतकं स्वादिष्ट जेवण मी आज त्याच्यासाठी बनवलं, याची किंमतच नाहीये तुला.
नाही खरंच. अरे सगळ्याच बहिणी म्हणतात किंमत नाही, किंमत नाही.
नाहीये तुला किंमत. सांग मी जेवण किती चांगलं बनवलेलं ते.
नाही खरंच आमच्या म्हणजे जान्हवीताईच्या सासूबाईंनी एक नंबर जेवण बनवलं होतं, एक नंबर.
फालतू.
नाही तशी अन्नपूर्ण आहे, नाही म्हणलं तर आता जायचंय मला, त्यामुळे म्हण नाही खरंच खूप छान बनवलं होतं.
सुधारणार नाहीस ना घनश्याम?
हो.
अरे बिग बॉसचं घर नाहीये, आलोय बाहेर, आलोय बिग बॉसच्या घरातून. आता टोमणे मारणं बंद कर.
हे जरी बिग बॉसचं घर नसलं तरी जान्हवीचंही घर नाही, हे आमच्या दाजींचं घर आहे.
ते जान्हवीचं घर आहे.
तर बिग बॉस मराठीच्या घरात या दोघांची जोडी आणि या दोघांचाही खेळ तुम्हाला कसा वाटायचा हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.